छत्रपती संभाजीनगर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या शासनकाळात केलेल्या लोककल्याणकारी कार्याचे स्मरण हे आजच्या काळात होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन श्रीमंत अमरजीत राजे बाळ बारगळ यांनी आज येथे केले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम विभागाने आयोजित केलेल्या दोन दिवसीय विद्वत परिषदेचे आज डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात येथे उद्घाटन झाले. शुक्रवार दिनांक तीन रोजी या परिषदेचा समारोप होणार आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यगृहात ही परिषद आयोजित करण्यात आली होती. उद्घाटन सोहळ्यास श्रीमंत अमरजीत राजे बारगळ, ज्येष्ठ लेखक विचारवंत रवींद्र मुळे, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे सहसंचालक श्रीराम पांडे, कुलगुरू कुलगुरू डॉ. वाल्मिक सरवदे, रवींद्र सासनकर, सुधीर थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची माहिती देणारे एक प्रदर्शनही कार्यक्रम स्थळी लावण्यात आले होते. त्याचे उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दीप दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. श्रीमंत अमरजीत राजे बारगळ म्हणजे आजच्या काळात अहिल्यादेवी यांच्या कार्याचे स्मरण होणे आवश्यक आहे. दुष्काळात लोकांच्या हाताला काम मिळून त्यांच्या अन्नपाण्याची सोय व्हावी यासाठी अहिल्यादेवी यांनी ठिकठिकाणी बांधकामे काढली. यामुळे विकास तर झालाच मात्र लोकांना काम मिळून त्यांना अन्न मिळण्याची सोय झाली. अशा प्रकारे आजच्या मनरे मनरेगासारख्या योजनेच्या त्या जनक होत्या. तसेच रस्त्याच्या दुतर्फा सावलीसाठी झाडे लावून सामाजिक वनी वनीकरणाचे काम त्यांनी केले. विहिरी, नद्यांवरील घाट, तलाव यांची बांधकामे करून जलसंधा जलसंधारणाचे आणि जलव्यवस्थापनाचे काम त्यांनी केले. त्यांच्या व्य व्यक्तिमत्वाच्या अशा या विविध पैलूंवर अभ्यास होणे आवश्यक आहे. त्यादृष्टीने या परिषदेत दोन दिवस विचारमंथन होवो अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. प्रास्ताविक श्रीराम पांडे यांनी केले तर रवींद्र रवींद्र सासनकर यांनी आभार मानले.